नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बांगलादेशमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून तिथल्या स्थानिक अल्पसंख्याक हिंदू समाजावर अन्याय होतानाच दिसून येतोय. त्यामध्ये हिंदूंच्या महिला, मंदिरं, वस्त्या यावर मोठ्या संख्येने प्रामुख्याने अत्याचाराच्या घटना वारंवार समोर येत आहेत. बांगलादेशमधील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेची जबाबदारी ही तिथल्या प्रशासनाची आहे, परंतु प्रशासन स्वतःच हतबल झाल्याचे चित्र दृष्टिक्षेपास येते. याच विरोधात आता संपूर्ण भारतभर याचे पडसाद उमटत असून प्रत्येकजण या घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरला आहे. याच विरोधात सकल हिंदू समाज बदलापूरतर्फे शांततेच्या मार्गाने मानवी साखळी तयार करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. बदलापूर पूर्व येथील गांधी चौक ते स्टेशनपर्यंत ही मानवी साखळी निर्माण करून निषेध करण्यात आला. यामध्ये शेकडोंच्या संख्येने हिंदू महिला, पुरुष इत्यादींची संख्या उपस्थित होती. यावेळी माध्यमांसमोर अनेक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत हिंदूंना न्याय देण्याची मागणी केली. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
म्हणजे की ते बांगलादेशमध्ये इतके घाणेरडे प्रकार चालू आहेत की ते कुठेतरी थांबले पाहिजेत. हिंदूंवर होणारे हे अत्याचार आता हिंदू सहन करणार नाही आणि त्यासाठी आम्ही हा सकल हिंदू समाज एकत्र झालोय. हे ताबडतोब सगळे हे हिंदूंवर होणारे अत्याचार थांबलेच पाहिजेत आणि यावर जागतिक पातळीवर विचार व्हावा की हिंदू हा इतका म्हणजे दुबळा तुम्ही मानताय, इतके का त्याच्यावर अत्याचार करताय हिंदूंवर, हे कुठेतरी थांबले पाहिजेत ना अत्याचार. यासाठी जागतिक पातळीवर लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून आम्ही ही मूक साखळी आज इथे केलेली आहे मानवी याची.
ते खूप आधीपासून व्हायला हवं होतं. इतके दिवस हा अत्याचार चाललाय, परंतु त्याच्यामध्ये मानवाधिकार जागतिक पातळीवरती मानवाधिकारावर पातळी जे व्हायला पाहिजे ते अजूनही होत नाहीये आणि ते जितक्या लवकर होईल तितक्या लवकर चांगलं आहे असं मला वाटतं.
आम्ही डॉक्टर आहोत. मी डॉक्टर कल्पना शर्मा आणि या डॉक्टर उज्ज्वला गुळवणी. पण आम्ही इथे एक सामान्य जन आणि हिंदू म्हणून आलो आहोत आणि सकल हिंदू समाजाने जसं तिथे एकत्रित होऊन प्रोटेस्ट करतात तसं आम्ही सुद्धा त्यांना साथ देतोय आणि ताबडतोब जागतिक पातळीवर जे मानवाधिकार आहे आयोग आहे त्यांनी याची नोंद घेतलीच पाहिजे आणि ताबडतोब त्यांच्यावरचे अत्याचार बंद झालेच पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बांगलादेशचा निषेध करतो. ही मानवी साखळी आम्ही जी आयोजित केलेली आहे ही कुठल्याही सरकार विरोधात नाही, भारतातल्या कुठल्याही व्यक्ती विरोधात नाही किंवा कुठल्याही संस्थेविरोधात नाही. ही जागतिक मानवाधिकार आयोग जो आहे तो अद्यापपर्यंत म्हणजे मुर्दाडपणे म्हणा किंवा कोडगेपणाने तो शांत बसलेला आहे. अद्यापर्यंत त्याला जाग आलेली नाहीये.
आणि तो कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा देत नाहीये. बांगलादेशामध्ये हिंदूंना केवळ हिंदू आहे म्हणून घराघरातनं अगदी उचलून बाहेर काढलं जात आहे, त्यांच्यावर अत्याचार होतोय, हिंसा होतीये, राजरोसपणे कत्तली होतात, परंतु कोणी याचा निषेध करत नाही. इतर वेळेला हमास असेल, गाझा असेल, अशा ठिकाणी छोटंसं काही झालं तरी गळे काढणारी जी मंडळी आहेत, संस्था आहेत किंवा जग जगभरातल्या सगळे जे काही मानवाधिकार आयोग आहेत, हे सगळे यावेळेस हिंदूंच्या अत्याचाराविरुद्ध शांत बसले. म्हणून हा जो काही तुम्हाला सर्वसामान्य हिंदू दिसतोय, सकल हिंदू, तो आज रस्त्यावर उतरला आणि आम्ही अहिंसेच्या मार्गाने शांततेने आणि मूकपणे आम्ही म्हणतोय की आमचा हिंदू जिथे कुठे तिथे सुरक्षित राहायला पाहिजे आणि त्यांना सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी मानवता म्हणून ही सर्वांची असली पाहिजे. ज्या प्रकारे भारतामध्ये सगळेजण सुरक्षित आहेत, असे सर्व जगभरामध्ये आमचे हिंदू सुरक्षित राहिले पाहिजे, हीच आमची भावना आहे, हीच आमची मागणी आहे.
अ, एकंदरीतच जर पाहिलं आपण तर भारतामध्ये सर्व धर्म समभाव रा- मानला जातो, परंतु इतर ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्रास जे अल्पसंख्याक आहे त्याच्यावरती अन्याय केला जातो. काय सांगाल की कशा प्रकारे भारताकडून शिकलं पाहिजे का?
खरं तर भारताकडनं शिकलं पाहिजे. भारतात उलट आहे, हिंदू हा ऐंशी टक्क्याहून अधिक असून देखील इथे सर्व अल्पसंख्याक समुदाय हे सुरक्षित भासतात त्यांना वाटतं. इव्हन ज्या बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार चालला आहे, त्यांच्या इतके वर्ष प्रमुख असलेल्या राजकीय नेत्या ह्या भारतात राजाश्रयाला आलेल्या आहेत, तर याच्याकडून त्यांनी शिकलं पाहिजे. परंतु कट्टरतावाद इतका प्रचंड उफाळलेला आहे की आज हिंदूंची जी काही हिंसा चाललेली आहे ती खरंच बघवण्यासारखी नाहीये आणि त्याच्यात ते बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीये.